शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ बनवत आहोत आणि आजचा व्हिडिओ हा आपला मिरची पिकावर असणार आहे, कारण या नोव्हेंबर महिन्यामध्ये आपल्याला मिरचीची लागवड करायची आहे. तर लागवड कशा कशा पद्धतीनं करायची आहे, बेसल डोस कोणता वापरायचा आहे, मिरचीची व्हरायटी कोणती आहे, तर ही सविस्तर माहिती आपण अगदी कमी वेळामध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मिरची लागवड करायची ह्या हिशोबानं आपण उन्हाळ्यामध्येच आपण गावरान खत म्हणजे आपल्याला ज्याला शेणखत म्हणतो, तर हा शेणखत आपण एकरी पाच ट्रॅक्टर शेणखत आपण टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मिरची लागवड करायची म्हणून रान जल्दी रिकामं हो ह्या हिशोबानं आपण सोयाबीन घेतलेलं होतं. सोयाबीन निघून गेले, आता सोयाबीनचं रान रिकामं झाले. तर शेतकरी मित्रांनो, रानाची सुद्धा मशागत आता जवळपास पूर्ण झाली आहे. तर नांगरटी करून घेतला. नांगरटी केल्यानंतर मोगडा झाला आहे, मोगडा नंतर रोटर झाले आणि आता आपल्याला बेड पाडायच्यात. तर तुम्ही बघा कशा कशा हिशोबानं आपलं मिरचीचं नियोजन चालू आहे. मिरची लावायची म्हणून उन्हाळ्यापासून त्याचं नियोजन आहे. तर त्याला एकरी पाच ट्रॅक्टर शेणखत टाकला, म्हणजे आपल्याला जवळपास दोन एकर मिरची लावायची. दोन एकरमध्ये आपण दहा ट्रॅक्टर शेणखत घातलेलं आहे आणि आता ह्याचं नियोजन चालू आहे. तर आपल्याला शेणखत तर आहेच, तर त्याच्यासोबतसुद्धा आपल्याला बेड मजबूत करून घ्यायचा आहे. बेडमध्ये सुद्धा आपल्याला भेसळ डोस चांगल्या पद्धतीचा द्यायचा आहे, जेणेकरून पुढे पुढे आपल्या मिरची पिकाचे जोमदार पद्धतीने वाढ, फुटवे आणि उत्पन्न हे जास्तीत जास्त निघालं पाहिजेत. ह्याच्यासाठी आपल्याला बेड मजबूत करणं गरजेचं आहे. मग आता बेड पाडीत असताना आपल्याला कशा पद्धतीनं त्याच्यामध्ये भेसळ डोस भरणं गरजेचं आहे, तर ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो. आता एकरी सांगला लाव तुम्हाला हे प्रमाण, तर एका एकरसाठी आपल्याला दोन पोते डी ए पी, एक पोतं पोटॅश, तीन पोते लिंबोळी पेंट, एक मायक्रोन्यूटनचं किट घ्यायचं आहे त्रेपन्न किलोचं एरिस कंपनीचं आणि चार किलो फर्टेरा. अशा पद्धतीनं आपल्याला एवढा भेसळ डोस हा एकरी द्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेसळ डोस बेडवरच द्यायचा आहे. आता बे बेड पाडत असताना एक व्हिडिओ तर मी बनवणारच आहे, कारण बेड आणि भेसळ डोस एकदाच पडते, कारण मातीच्या आड गेला पाहिजे आपला भेसळ डोस. उग सऱ्या पाडून त्याच्यावर वरी भोदावर टाकून खातं हे उघडे ठेवून काही उपयोग नाही त्याचा, त्याचे रिझल्ट तेवढे नाहीत. आम्ही करून बसलाव.
आपल्याला मातीच्या आड हा खत घालणं गरजेचं आहे. तर बेसल डोस हा होता होईल तेवढा तुम्ही मातीच्या आड घालण्याचा प्रयत्न करा. जरी तुम्ही सरीवर जरी टाकलो तर ते थोडं काहीतरी फिरवून साफ करून ते बुजवून घेणं गरजेचं आहे. आता आमच्याकडं असे ट्रॅक्टर आल्यात की पुढे बेसळ डोस पडते आणि त्याच्या मागून माती पडते, म्हणजे ते पूर्ण बेसळ डोस दाखवून जाते. तर अशा पद्धतीचे ट्रॅक्टर आल्यात. तर हे झालं बेसळ डोस कोणता द्यायचा आहे, तर हा एकरी बेसळ डोस देणं गरजेचं आहे. दुसरं, मिरचीची व्हरायटी कोणती आहे, तर मिरचीची व्हरायटी आपण गतवर्षीसारखंच म्हणजे आता आपलं हे पाचवं वर्ष चालू आहे, तर आपण सातत्यानं पंचावन्न एकतीस ही सिझंटा कंपनीची व्हरायटी लागवड करीत आलो. तर हीच लागवड आपल्याला यावर्षीसुद्धा करायची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लागवड ही किती बाय कितीवर करायचं आहे, तर लागवड आपल्याला पाच बाय सव्वा फूट अशा पद्धतीनं आपण लागवड करणार आहोत. कारण काही जण चार साडेचार फुटावर सुद्धा लागवड करायला लागल्यात, पण आपण अंतर थोडं जास्तच ठेवणार आहे, अर्धा फूट. तर का तर ते आपल्याला मिरची बांधणी करावी होती. तुम्ही जर आपले रेग्युलरमध्ये व्हिडिओ बघत असाल तर आपण गेल्या वर्षीसुद्धा मिरचीची बांधणी केलतो. तर मिरची या मिरची पिकाला बांधावंच लागते, ह्या मिरचीला आधार द्यावाच लागतो, कारण ही व्हरायटी बांधल्याशिवाय सक्सेस नाही. जर तुम्हाला मिरची बांधणं होत नसलं तर तुम्ही या व्हरायटीची निवड करूच नका, दुसऱ्या व्हरायटीची निवड करा. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपल्याला नोव्हेंबर महिन्यामध्ये मिरची पिकाची लागवड करायची आहे. आणि जर तुम्हीसुद्धा मिरची लागवड करणार असाल तर सातत्यानं आपले व्हिडिओ बघत राहा, तुम्हालासुद्धा जसं मिळेल तशा पद्धतीनं आपण मार्गदर्शन करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला बेड तर आज पाडायचेच आहेत, तुम्हाला सविस्तर व्हिडिओ तर बनवितोच, पण अशा पद्धतीनं आपलं नियोजन आहे. गतवर्षीपासूनच मिरची पीक हे खादाडं पीक आहे, त्याला टायमाचं टायमाला देणं गरजेचं आहे. ह्या हिशोबानं आपण शेणखत दिलेलं आहे. शेणखतासोबतच आता बेडवर भेसल डोस आहे. भेसल डोस झाल्यानंतर आपल्याला नंतर बेड मारल्यानंतर पुन्हा ठिबक आतरून घ्यायचा आहे. ठिबक आतरल्यानंतर पुन्हा मल्चिंग पेपर आतरायचा आहे. तर मल्चिंग पेपर हा किती मायक्रॉनचा वापरावा आणि किती फुटी वापरावा हे बी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर शेतकरी मित्रांनो, मल्चिंग पेपर वापरत असताना कधीही चार फुटी मल्चिंग पेपरचा वापर करावा.
एक मीटर मल्चिंग पेपरचा वापर अजिबात आपल्याला करायचा नाही, कारण पैशाची बचत हे शेतकरी करायला बघतात आणि तिथंच गोष्ट फसते. लागू द्या एक दोन तीनशे रुपये बंडल मागे जास्त लागलाल्यात. हे तेराशे रुपयाला आहे एक मीटरचं आणि चार फुटी मल्चिंग पेपरचं पंचवीस मायक्रॉनचं बंडल सोळाशे रुपयाला आहे. तर दोन तीनशे रुपये जरी जास्त गेले तर त्याचा फायदा आपल्याला पुढे चालून होणार आहे. मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणारच आहो. आता व्हिडिओ मोठा होत चालला आहे. तर शेतकरी मित्रांनो, मल्चिंग पेपर अंतरायचा आहे, त्याच्यानंतर आपल्याला होलं पाडून घ्यायचं आणि लागवडीला सुरुवात करायची आहे. तर आपली लागवड ही नोव्हेंबर महिन्यामध्ये आपल्याला कंप्लीट करून घ्यायचं आहे. आपल्याकडं आता जवळपास दहा बारा दिवसच शिल्लक राहिल्यात. तर शेतकरी मित्रांनो, जसं जसं वेळ मिळेल तसं तसं आपण कंटिन्यूमध्ये मिरची पिकाविषयी व्हिडिओ बनवत राहणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. धन्यवाद.